नमस्कार, इंदीरा भाऊ नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे आणि अक्षय Amrut Kulkarni फेसबुक पेजवर देखील आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण काकडी लागवडीच्या पाचव्या अवस्थेबद्दल पाहणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर पाहू, स्किप न करता हा व्हिडिओ पहा. पहा, हा शेवटचं म्हणजे आपलं पाचवी अवस्था आहे काकडी. खाली ठेवा तर जवळून दाखवा. हे आपली आता आपण जे दाखवत आहोत आता ही पाचवी अवस्था. इथून आता सरळ आपल्याला हे इथून जवळून दाखवा, जरा झूम करा. इथून आता याला फुल लागणार आणि इथून देखील आता फुले लागण्याची अवस्था ही आता सुरू झालेली आहे. इकडे देखील अशीच फुले लागत आहेत. पहा, फुले म्हणजे अजून लागले नाही पण आता लागतीलच. त्याचं एक एक पान कट केलं होतं मी वाढ होण्यासाठी आणि झटपट वाढ होण्यासाठी. इकडे देखील पाहू शकता आपण, इथे देखील आता त्याचे 22 तारखेला लावली होती आपण. उद्या याला उद्या 22 तारीख आहे, आज 21 तारीख आहे, काल 20 तारीख होती. एक महिन्याची काकडीचं पीक आता हे आपला क्रॉप झालेला आहे. तर आता प्रत्येकाला आपल्याला याला आता फुले येण्याचं बहार सुरू झालं. असं ज्या ठिकाणी काकडीला इकडे दाखवा जरा, झूम करा खाली. असं ज्या ठिकाणी तार म्हणजे हे काडी येते त्या ठिकाणी काकडी ही निश्चित लागते. खिरा आपला पुणेरी खिरा इथे काही अजून लागलेलं नाही आहे, तार आली नाही तशी. इथे मात्र सुरू होते. इथे देखील एक एक पान आपण याचं वाढलं. त्या दिवशी त्याला आम्ही जीवामृत दिलं होतं. इथे देखील तार आली. इकडे दाखवा जरा, जवळून या, जवळ या, जवळ या जरा, या. इथे देखील तार आली, इथे देखील तार आहे. हे वेगळं झाले, हे वेगळं झालं. इथे तार नाही आली, याला देखील तार आली, याला देखील आली. स्प्रिंग असं तारासारखे. तार मी का म्हणतोय इकडे दाखवा जरा. तर हे पहा, याला स्प्रिंगसारखं कसं गुंडाळलेलं असतं बा, जसे की आपली पेनाची स्प्रिंग असते अशी गुंडाळलेली, तसे याला गुंडाळलेली अवस्था आहे. आणि इथून पुढे याला काकडी सुरू होईल. हे देखील स्प्रिंगसारखं गुंडाळलेलं आहे हे पहा. त्या मानाने त्यामुळे आता एक महिन्याचं उद्या पीक होईल हे. त्यामुळे व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आजपर्यंत आपण याला एक महिन्यामध्ये 3 वेळेला जीवामृत दिलेला आहे आणि एक वेळेला शेणखत दिलेलं आहे याचं व्यवस्थापन करत असताना. आणि पाणी व्यवस्थापन याचं दर 4 दिवसाला किंवा दर 5 किंवा 6 दिवसाला आपण याला पाणी देत असतो. महिन्यातून याच्या किमान 4 पाळ्या पाण्याच्या याच्या किमान झालेल्या आहेत. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्की एक लाईक करा, शेअर करा. जाता जाता तुम्हाला दोडका दाखवतो, चॅनलवर नवीन असाल. हा दोडका देखील आपण साधारणतः 1.5 महिन्यापूर्वी लावला होता. हा दोडका दाखवू शकता, 1.5 महिना झाला होता याला, 1.5 1.75 महिने होतात आता. आता याला देखील दोडके लागतील बघ. आता दोडकीचीच अवस्था याला. याला देखील स्प्रिंग असते. स्प्रिंग म्हणजे काय, तर स्प्रिंग म्हणजे हे असं, हे जर एकदा का तुटलं तुमच्याकडून तार लावताना किंवा दोरा लावताना किंवा अशा काठ्या लावताना, या पाहिजे देखील काठ्या लावल्या आहेत, तर हे एकदा का तुटलं तर मग हे झाड आपलं अख्खं वाळून जातं. याला फुल येत नाही, मग पाणी येत नाही किंवा दोडके लागत नाही किंवा खिरे लागत नाही. तर ह्या स्प्रिंगचं शेतकऱ्यांनी ह्या स्प्रिंगवर लक्ष केंद्रित करावं. ही स्प्रिंग का एकदा का तुटली म्हणजे ही तर हे जर एकदा का तुटलं अवयव याचा, ह्या अवयवाचे जसं की माणसाचा अवयव असतात, एकदा का कणगोळी तुटली किंवा एखादा हात तुटला, पाय तुटला तर माणसाला कायम अपंगत्व येतं. मग त्याच्यात रॉड टाकून ते आपण कृत्रिम करू शकतो ऑपरेशन ते करून, पण एकदा का माणूस आदू झाला की माणूस मग कायम आदूच होतो. तसं असतं याचं वनस्पतीचं देखील. एकदा का हे तुटलं याला फळ लागत नाही, फुल लागत नाही आणि अतिशय कमी प्रमाणात लागतं पण कमी प्रमाणात. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जाता जाता आमचे जास्वंदाच्या झाडाचे फुले पाहून जा. हे पहा इथे कळी आहे, ही कळी उद्या उमलेल. हे पहा फुले तिकडून या पलीकडून इकडून. हे पहा इथे देखील फुलं लागले. व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुढच्या वेळीची प्रतीक्षा करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.